प्रशासन लक्ष देत नसल्याने खानापूर तालुक्यातील कुप्पटगिरी गावच्या नागरिकांनी स्वखर्चाने आणि श्रमदान करीत पुलाचे काँक्रिटीकरण केले. खरं तर ही प्रशासन आणि नाकर्त्या लोकप्रतिनिधींना गावकऱ्यांनी दिलेली सणसणीत चपराक आहे. कुप्पटगिरी ते खानापूर शहराला जोडणाऱ्या रस्त्यावर गेल्या अनेक वर्षांपासून खड्डे पडले आहेत. पावसामध्ये हा पूल पाण्याखाली गेला होता. खड्ड्यांमुळे या रस्त्यावरून प्रवास करणं जिकिरीचं बनलं होतं. अनेक वेळा अर्ज करून, विनंत्या करूनही प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने अखेर ग्रामस्थांनी वर्गणी काढून स्वखर्चाने पुलावरील खड्डे बुजवले. तसेच पुलावरील रस्त्याचे काँक्रिटीकरण केले. लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करीत असल्यानं आम्ही स्वखर्चाने हे काम पूर्ण केलं आहे. बघू आता तरी लोकप्रतिनिधी याची दखल घेतात का, अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. तुर्तास खड्डे बुजवल्यामुळे कामगार, शेतकरी आणि विद्यार्थ्यांची सोय झाल्याने समाधान व्यक्त होत आहे. तसेच कुप्पटगिरी ग्रामस्थांचे कौतुक केले जात आहे. चेतन लक्केबैलकर, K M M Marathi, Khanapur.